नमस्कार प्रेक्षको, आपण पाहत आहात ब्रह्मास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. आजची महत्त्वाची बातमी अशी की आम्ही संविधान बदलणार नाही आणि कुणालाही बदलू देणार नाही, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. अंबड येथे महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला मतदारांचा उदंड प्रतिसाद. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थाने सामान्य जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे. योग्य नेता आणि योग्य नीती आली की तुमचे भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आम्ही संविधान बदलणार नाही आणि कुणालाही संविधान बदलून देणार नाही, असे स्पष्ट वक्तव्य केंद्रीय रस्ते वाहतूक आणि नागरी उड्डयन मंत्री नितीन गडकरी यांनी मंगळवारी तारीख बारा सायंकाळी अंबड येथे केले. बदनापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा आमदार नारायण कुचे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेला गडकरी संबोधित करीत होते. यावेळी माजी आमदार विलास खरात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण, रिपब्लिकन पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, भाऊसाहेब पाऊलबुद्धे, वसंत जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नितीन गडकरी म्हणाले की माणूस कधीही जात धर्माने मोठा होत नाही, तर तो आपल्या गुणाने मोठा होतो. त्यामुळे मी गमतीने असे म्हणतो, जो करेगा जात की बात उसको दूंगा लात, असे सांगितले. योग्य नेता आणि योग्य नीती आल्यावर तुमचे भविष्य निश्चित बदलेल आणि गरिबीही दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही संविधान बदलणार नाही, मात्र यापुढे कुणालाही बदलवू देणार नाही. यावेळी महायुतीचे उमेदवार तथा आमदार नारायण कुचे यांनी बदनापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी विजयी करण्याचे आवाहन केले.
मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ केलेला आहे. संविधानावर एक पेपर आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुप्रीम कोर्टामध्ये एक केस झाली, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं आणि त्यात त्यांनी निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. मग मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. कोणीही प्रधानमंत्री झाला नाही, कोणीही पक्षाचं सरकार आलं तरी मूलभूत तत्व बदलताच येत नाही, अशी स्थिती आहे. पण घटनेचे अजून तीन चॅप्टर आहेत, त्यामध्ये काय गोष्टी टू थर्ड मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये बदलवता येतात. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी येण्याच्या आधी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी हायकोर्टाचा निर्णय त्यांच्या विरोधात गेला.
हा निर्णय विरोधात केला, त्यांनी इमर्जन्सी आणली आणि भारतीय संविधानामध्ये काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांचं संविधान पूर्णपणे तोडून मोडून दुरुस्त केलं स्वतःच्या स्वार्थाकरता. राहुल गांधी संविधानाचं पुस्तक घेऊन फिरतात, त्यांना प्रश्न विचारा की ज्यावेळी इमर्जन्सी लावली त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर घटनेच्या धज्जिया उडवण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं, त्याच्यावर पहिले तुम्ही उत्तर द्या. त्याच्यावर ते उत्तर देऊ शकत नाही. आणि म्हणून आम्हाला संविधान बदलवायचं नाहीये, आम्ही बदलवणार नाहीये आणि आम्ही कुणाला बदलवू देणार नाही. हा खोटा प्रचार. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मुसलमानांना सांगितलं की ये बीजेपी वाले बड़े खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. काँग्रेसने मुसलमानांना काय दिलं? तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गावात जा, चहाची टपरी, पानठेला, कबाडीचं दुकान, ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनर, याशिवाय कोणी धंदा दिला कोणी? मी जेव्हा आमदार होतो, मला जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, मी तिथल्या अंजुमन इस्लामला मला मिळालेलं इंजिनिअरिंग कॉलेज दिलं आणि आज त्या कॉलेजमधून दहा हजार पेक्षा जास्त मुली आणि मुलं इंजिनियर बनले. दीक्षाभूमीचं सुंदरीकरण मी माझ्या काळामध्ये केलं, जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली. कंपाऊंड वॉल बांधली, पाणी पोहोचवलं, सगळं अडकलेलं अनुदान काढलं, ते काम कंप्लीट करून घेतलं. ताजबागमध्ये मोठं ताजुद्दीन बाबाचं ताजमहाल सारखं बांधलं. आम्ही कधी भेदभाव नाही केला. मुळामध्ये राजकारणामध्ये जात, पंथ, धर्म, भाषा आणि संप्रदाय याचा उपयोग करून लोकांना आपापसात भांडणं लावण्याचं काम आम्ही कधी केलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या देशाकरता या देशाला सुखी, समृद्ध आणि संपन्न बनवायचं आहे. आपल्या देशाला विश्वगुरु बनवायचं आहे. आपल्याला फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे. जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण आज बनवू शकत नाही, पण पाच वर्षामध्ये तिसरी अर्थव्यवस्था आपल्याला बनायचं आहे. आणि गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे, तरुण मुलाला रोजगार द्यायचा आहे. आणि केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज, स्मार्ट गावं देखील तयार करायची आहे. जर योग्य नीती असेल, हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज भारत सरकारमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली विका महाराष्ट्राच्या विकास यात्रेला भारत सरकारचं इंजन लागलेलं आहे. आणि जर महायुतीचं इंजन पुन्हा मागून लागलं तर महाराष्ट्राच्या विकासची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा तीन पटींनी जास्त स्पीडनी धावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याकडे विनंती करायला आलो आहे की आपण नारायणरावांना विजयी करा, त्यांना विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्या. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो, त्यांनी अतिशय उत्तम रीतीने एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि विशेषतः विलासरावांना आणि माननीय चव्हाण साहेबांनाही मनापासून धन्यवाद देतो की तेही पण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आपल्या सगळ्यांचं प्रेम, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद जर नारायणरावच्या मागे उभे राहतील तर ते निश्चितपणे रेकॉर्ड मार्जिननी या मतदारसंघातून निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
सर, मैं आपका फैन हूँ लातूर की दरगाह से और मैं अंबड़वासियों के वास्ते बोलता हूँ कि आपकी राउंड इंशाअल्लाह ताला हम दूसरे बार भी और तीस पैंतीस तीस पैंतीस हजार से नारायण भाऊ मेरे आमदार साहब को चुन के
बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद,
नागपुर के दरगाह में मैं ज्यादा भी लड़ाऊंगा। तीस पैंतीस साल के वास्ते अगर तीस पैंतीस हजार के लिए साहब चुन के आए।
बहुत बहुत धन्यवाद. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मला जाण्याची घाई आहे. मी आज सकाळी दोन सभा लातूर जिल्ह्यात केल्या, दोन सभा बीड जिल्ह्यात झाल्या. आत्ता आष्टीवरून तुमच्याकडे आलो. हेलिकॉप्टरनेच मला संभाजीनगरला जाऊन लगेच विमानात बसून नागपूरला जायचं होतं आणि साडेसहा वाजता माझी पहिली सभा होती. आता सव्वा सहा वाजलेले आहेत, वेळ कमी आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की नारायणरावांना विजयी करा आणि आपल्या या मतदारसंघाचं भविष्य बदलवण्याकरता त्यांना आशीर्वाद द्या. आणि माझं भाषण संपवतो. माझ्यावर जोरदार म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, नमस्कार.
नम्रपणे तुम्हाला आशीर्वाद मागण्यासाठी मी उभा आहे. येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो. खरं म्हणजे गडकरी साहेब आज या देशाच्या राजकारणामध्ये, देशामध्ये काम करीत असताना डेव्हलपमेंट व्हिजन काय असतं, त्यांचे विचार काय असतात हे आपल्याला ऐकायचं आहे. मी तुम्हाला सांगतो.